दिनांक वीस दोन पंचवीस रोजी प्रॉपर गोरेगाव येथे अभिषेक संजय खिल्लारी वय अंदाजे पंचवीस वर्ष हा मयत संजना गजानन खिल्लारी याच्या घरी जाऊन संजना कुठे आहे असं तिच्या वडिलाला विचारलं आणि पळत तो त्याच्या संजना वरच्या मजल्यावर असताना तिथे गेला म्हणून तिच्या वडिलाला आणि काकाला संशय आल्याने हे त्याच्या पाठीमागे गेले असता आरोपी अभिषेक याने त्याच्या जवळील चाकू काढून मयत सं मयत संजना ज्या रूममध्ये बसली होती त्या रूममध्ये छातीवर वार केला आणि तिथून संजना बाहेर तिकडे जात असताना गॅलरीमध्ये गेली व गॅलरीमध्ये सुद्धा एक तिच्या पोटामध्ये स्टॅबिंग केली आणि तो आरोपी तिथं या जे वडील आणि हे होते त्यांना धक्का मारून तो पळून गेला त्यानंतर सदर महे तिला हॉस्पिटलला आणले आणि हॉस्पिटलला आणत असताना ती ब्रॉड बाय म्हणजे अगोदरच मरण पावलेली होती अशा प्रकारे ही सदर घटना घडली सदर घटनेसंबंधांना आम्ही तत्काळ आरोपीची माहिती घेऊन आरोपीला अटक केली अटक करून त्याच्याकडे आता विचारपूस करणे आहे तसेच आरोपीला आज रोजी माननीय कोर्टात हजर था करून तपास आम्ही पोलीस कस्टडी विमान घेणार आहोत आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री कोकाटे साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्री पाटील मॅडम आणि एस डी पी ओ श्री दळवी सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही तपास करीत आहोत घटनास्थळी भेट दिली सदर घटनास्थळी जिल्ह्याचे अध्यक्ष मॅडम श्री पाटील मॅडम तसेच एस डी पी ओ दळवी साहेब आणि आम्ही स्वतः आमचे सर्व सहकारी अधिकारी यांनी भेट दिली आहे त्याच्या दरम्यान आरोपीस अटक केल्यानंतर आम्ही की तू हा गुन्हा का केला एक नेमकं कारण का याबाबत त्या विचारले असता त्यांनी सांगितले की मय संजना हिने माझी जिंदगी बर्बाद केली त्यामुळं मी तिला जीवनाशी ठार मारले आहे असे प्राथमिक प्राथमिक तपासात त्यांनी निष्पन्न झालेले आहे यानंतर अधिक तपास करू यामागचं नेमकं कारण काय आहे ते आम्ही शोधू आणि तपास पूर्ण करू 干什么？